नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, असं कोणीतरी म्हटलेलं आहे की एखाद्याला पैसे देऊ नका, पण असं कौशल्य द्या की त्या आधारे तो त्याच्या आयुष्यामध्ये खूप पैसे कमवू शकेल. तसंच काहीतरी एक कौशल्य मी आज मी आज आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा क्षेत्रीय शासकीय व निमशासकीय कार्यालयांसाठी शंभर दिवसांसाठी सात का कलमी कृती कार्य आराखडा या ठिकाणी बनवलेला आहे आणि तसा शासन निर्णय आपल्याला तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेला आहे. या शासन निर्णयानुसार यामध्ये सात कलमं दिलेली आहेत. त्यामध्ये जे पहिलं कलम आहे ते म्हणजे संकेतस्थळ, दुसरं सुकर जीवनमान, तिसरं स्वच्छता, चौथं जनतेच्या तक्रारींचे निवारण, पाचवं कार्यालयातील सोयी व सुविधा, सहा गुंतवणूक प्रसार आणि सात क्षेत्रीय कार्यालयांना भेटी. आता यामध्ये आपण इतर जी सहा कलमं आहेत ती कलमं आपण त्याचे अहवाल असेल किंवा त्या बाबतीतली जी माहिती असेल ती आपण केलेलीच असणार आहे, परंतु ही सर्व माहिती एका संकेतस्थळावर असणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी या शंभर दिवसाच्या नियोजन कार्यक्रमामध्ये आपल्याला सगळ्यात पहिलं जे कलम दिलेलं आहे ते म्हणजे संकेतस्थळ. आपल्या कार्यालयाची किंवा आपण शाळेसाठी आपल्या शाळेचं संकेतस्थळ असणं गरजेचं आहे, ज्यामध्ये आपल्या शाळा कोणकोणत्या सुविधा पुरवते, कोणकोणत्या गोष्टी आपल्याकडं आहेत याची माहिती देणारी एक संकेतस्थळ आपल्याकडे असायला हवे. आणि या पद्धतीनं हे जे सात कलमं आहेत हे आपण त्यामधलं संकेतस्थळ, कार्यालयाचे संकेतस्थळ किंवा स्कूल वेबसाईट, शाळेची वेबसाईट कशा पद्धतीनं बनवायची आणि तेही अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये ही जी स्कूल वेबसाईट आहे ती कशी बनवायची हे आज आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपणास एक नम्र विनंती आहे, आपण चॅनलवर जर नवीन असाल तर trackinedutech या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सर्व शिक्षक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करावा. सर्वप्रथम आपण इथे क्रोम ब्राउझर ओपन करून घेणार आहोत. इथे आपण ही माहिती मोबाईलच्या सहाय्यानं देखील भरू शकता. मोबाईलच्या सहाय्यानं माहिती भरताना आपल्याला जी मोबाईलची जी स्क्रीन आहे ती कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपच्या स्क्रीनसारखी दिसण्यासाठी आपण शेजारील जी मोबाईलची जी स्क्रीन आहे त्यामध्ये क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. उजव्या कोपऱ्याला जे तीन टिंब दिसतात त्या तीन टिंबांना क्लिक करायचं आहे आणि स या ठिकाणी खाली जे डेस्कटॉप साईट असं दिसतंय आणि त्याच्या शेजारी छोटा चौकोन आहे, त्या चौकोनाला क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुमचे जी वेबसाईटचा व्ह्यू आहे किंवा तुमचा जो इंटरफेस आहे तो अगदी कॉम्प्युटरप्रमाणेच आपल्याला दिसायला लागेल आणि ही सर्व माहिती याच पद्धतीनं जसं आपण व्हिडिओत पाहत आहात ती त्या पद्धतीनं आपल्याला करण्यास सुकर जाईल. तर इथे क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला इथे गुगल सर्चमध्ये सु गुगल साइट्सच्या मदतीनं आपण ही वेबसाईट बनवणार आहोत. आणि ही जी वेबसाईट बनवण्यासाठी ही जी गुगल साईट आहे, जी एक हा गुगल साईट हा एक प्लॅटफॉर्म आहे, जसं ब्लॉगर वगैरे आपण हे जे लोकं वापरतात त्यामध्ये हे गुगलमध्ये बनवतात. यासाठी आपण अगदी सोप्या पद्धतीनं ही वेबसाईट बनवणार आहोत. आणि त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आपण आत्ताच स्क्वॅपसाठी जे अकाउंट वापरलं, आपल्या शाळेचा जीमेल आपण बनवलेला आहे आणि त्या जीमेलच्या अकाउंटवरनं आपल्याला आपल्या शाळेची वेबसाईट, आपल्या कार्यालयाची वेबसाईट आपल्याला बनवायची आहे. त्यासाठी आपलं जीमेल लॉग इन करून घ्या आणि लॉग इन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी गुगल साइट्स असं टाईप करायचं आहे, सर्च करायचं आहे. येणाऱ्या पहिल्या रिझल्टला या ठिकाणी गुगल साईटला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला या पद्धतीचा इंटरफेस आलेला दिसेल. या ठिकाणी डाव्या कोपऱ्यामध्ये हा जो तीन आडव्या रेषा आहेत, हा जो आहे मेन मेनू, या मेन मेनूला आपल्याला क्लिक करायचा आहे. आपल्याला इथे काही गोष्टी पाहायला मिळतील. याच्यामध्ये sites, docs, sheets, slides, form, settings, feedback, help आणि ड्राईव्ह असे काही ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहेत. आता या ठिकाणी ड्राईव्हचा सुद्धा ऑप्शन आपल्याला दिलेला आहे. आता हा ड्राईव्हचा ऑप्शन इथे का आलेला आहे? जे काम आपण करतो ते सगळं एका क्लाउडवर थांबणार आहे. त्याचं जे स्टोरेज आहे ते क्लाउडमध्ये स्टोरेज होणार आहे. म्हणजे आपण ही जी वेबसाईट बनवणार आहोत त्याच्यावर जे काही काम करणार आहोत त्या सर्व माहितीचा डाटा आपल्याला ड्राईव्ह स्टोरेजवर आपल्याला थांबणार आहे. म्हणून ड्राईव्हचा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. आणि याला आपण साईटला क्लिक करून घेऊयात आणि इथे काही आयकॉन्स आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतील. इथे टेम्पलेट गॅलरी नावाचा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. या टेम्पलेट्स गॅलरीला जर आपण क्लिक केलं तर आपल्याला इथे ॲटोमॅटिकली काही टेम्पलेट्स इथे पाहायला भेटतील. या टेम्पलेटनुसार आपल्याला आपल्या कार्यालयाची वेबसाईट बनवण्यासाठी योग्य टेम्पलेट निवडायचे आहे आणि ही टेम्पलेट आपण निवडली तर आपल्याला ॲटोमॅटिक पाच मिनिटाच्या आत इथे वेबसाईट जनरेट होणार आहे. आता या ठिकाणी समजा आपण हा एक टेम्पलेट निवडून घेऊया. ही टेम्पलेट निवडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे काही इथे जे दिलेलं आहे बघा, हा इथे क्लास नेम म्हटलंय, इथे तुमच्या वेबसाईटचं जे नाव आहे ते नाव आपण या ठिकाणी एडिट करून जे काही नाव असेल ते आपण या ठिकाणी टाकू शकता. उदाहरणार्थ मी एक्स वाय झेड केलेलं आहे आणि खाली या बाबतीत इथे जे जे आहे या सगळी माहिती आपण बदलू शकतो. इथे आपण इमेज अपलोड करू शकतो, अशी फोटोज आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. असे भरपूर गोष्टी ॲटोमॅटिकली इथे आपल्याला रेडी पोझिशनमध्ये आलेल्या आहेत. आता ह्या ज्या ही जी माहिती आहे ही आपण दोन पाच मिनिटामध्ये या पद्धतीनं माहिती बनवणार आहोत, परंतु आपल्याला आपल्या प्रकारे आपल्याला हवी तशी वेबसाईट बनवण्यासाठी आपण अगदी ब्लँक साईटपासून माहिती पाहणार आहोत. तर याला आपण या ठिकाणी होमला क्लिक करूयात आणि आपल्या मुख्य पेजवर येऊयात. या साईट्सला आपण क्लिक केलेलं आहे आणि पुन्हा मेन मेनूवर आलेलो आहे. इथे जी ब्लँक साईट आहे, प्लसचं जे चिन्ह आहे याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे आपल्या वेबसाईटचा पेजचं टायटल टाकण्यासाठी येईल, ज्याला की आपण हेडर असं म्हणतो. या हेडरला आपल्याला योग्य असं नाव देऊन घ्यायचं आहे. आता हे नाव तुम्ही मराठीत द्या, इंग्रजीत द्या, तुम्हाला ज्या पद्धतीनं द्यायचं असेल त्या पद्धतीनं तुम्ही इथे नाव देऊन घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी माझ्या कार्यालयाचं नाव टाकून घेत आहे आणि डेमोसाठी ही माहिती आपण इथे भरत आहोत. उदाहरणार्थ माझ्या कार्यालयाचं नाव मी इथे या ठिकाणी टाकलेलं आहे. याला आपण हवं तसं ड्रॅग अँड ड्रॉप कमी जास्त साईजमध्ये करू शकतो. याला सिलेक्ट करून घ्या. याला सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला कसं पाहिजे, नॉर्मल टेक्स्टमध्ये पाहिजे असेल तर असं दिसेल, टायटल टेक्स्टमध्ये पाहिजे असेल तर असं दिसेल, पुन्हा हेडिंग टायटलमध्ये पाहिजे असेल तर असं दिसेल. तर समजा असं आपण ठेवलं, याला इथे बोल्ड करू शकता. आता हे जे आहे लॅटो किंवा हे जे दिसतंय हे फॉन्ट आहेत. इथे फॉन्ट ऑप्शनमधून तुम्ही वेगवेगळे इंग्रजीतले फॉन्ट निवडू शकता. ऑलरेडीच आपण मराठी फॉन्ट इथे घेतलेला आहे. याची साईजसुद्धा आपण वाढवू शकता. योग्य साईज जी योग्य दिसेल अशी साईज आपण या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. याला बोल्ड, इटॅलिक, अंडरलाईन या पद्धतीनं करून घ्यायचं आहे. जे योग्य वाटेल ते बाय इटॅलिक केलं तर इटॅलिक दिसेल, अंडरलाईन केलं तर अंडरलाईन दिसेल, अशी ही दिसणार आहे. हे करण्यासाठी आपल्याला हे सिलेक्ट करून ठेवायचं आहे. इथे टेक्स्ट कलर दिलेला आहे आणि योग्य तो टेक्स्ट कलर आपण या ठिकाणावरून निवडून घ्यायचा. समजा एक एक उदाहरणार्थ हा एक कलर आपण इथे निवडलेला आहे आणि अशा पद्धतीनं आपल्या कार्यालयाचं पेज टायटल आपल्याला इथं आलेलं दिसेल आणि त्याचं जे सा फॉन्ट साईज असेल, त्याची कलर कोणता आहे ते आपण या ठिकाणी बदलून पाहिलेलं आहे. आता इथे आपल्याला खाली इमेज ऑप्शन दिसतोय, म्हणजे याच्या याच्या खाली एक बॅकग्राऊंड इमेज आपण लावू शकतो. तर ही इमेज सिलेक्ट करण्यासाठी आपल्याला अपलोड पण करू शकतो आणि सिलेक्ट पण ऑप्शन आहे. आपण सिलेक्ट अपलोड करून म्हणजे काय, आपल्याकडं जर ऑलरेडी आपल्या शाळेचा किंवा आपल्या कार्यालयाचा एखादा फोटो असेल तर तो आपण इथे ॲड करू शकतो. आपल्याकडं नसेल तर आपल्याला याची गॅलरी या सिलेक्टला क्लिक करायचं आहे आणि इथे इमेज गॅलरी आहे जी ॲटोमॅटिक आपल्याला बॅकग्राऊंड इथे आपल्याला दाखवून देईल. आता आपल्या कार्यालयाला सुंदर अशी शोभेल अशी एक इमेज आपण या ठिकाणी सिलेक्ट करून घेऊयात. आता माझी एज्युकेशन संदर्भात आहे त्यामुळे मी या डायरी आणि पेनचा फोटो इथे सिलेक्ट करतोय आणि याला सिलेक्ट केल्यानंतर इन्सर्ट टॅब इथे आलेला आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला सुंदर असा इंटरफेस या ठिकाणी आलेला दिसेल आणि या इमेजचं जे हेडर टाईप आहे पहा, हे हेडर टाईप आपण कसं पाहिजे हे पाहू शकतो. पहा इथे कव्हरला क्लिक केलं थोडं साईज मोठी होते, लार्ज बॅनरला क्लिक केलं आणखी मोठी होते, बॅनरला क्लिक केलं अशी दिसते आणि टायटल ओनली ठेवलं तर असं दिसेल. तर सुंदर दिसण्यासाठी आपण बॅनर या ऑप्शनला ठेवूयात. अशा पद्धतीनं आपण याचं हेडर आणि त्याचं बॅकग्राऊंड बदलून घ्यायचं आहे. आता इथे वरती एंटर साईट नेम, आपण इथे साईट नेमसुद्धा टाकू शकतो, जे आपण साईट घेणार आहोत किंवा आपल्या कार्यालयाचं शॉर्टकट नेमिंग इथे करू शकतो. पहा या पद्धतीनं पहा झालं. इथे खाली ॲड लोगो दिलेला आहे. आता जर आपल्याकडं लोगो असेल तर आपण इथे लोगो अपलोड करू शकतो. पहा अपलोडला क्लिक करायचं आहे आणि जर लोगो असेल तर आपण इथे एखादा लोगो आपण पाहूयात. या लोगोला क्लिक करायचं आहे आणि हा लोगो याला ॲड करून घ्यायचा. आपल्या शाळेकडे जर लोगो असेल तर तो लोगो आपण इथे ॲड करून घ्यायचा आहे. इथे सुद्धा आपण एक लोगो सिलेक्ट करायचा आहे आणि तो लोगो तुमच्याकडे जो असेल नसेल तो किंवा तुमच्याकडं नसेल तर बनवा आणि तो लोगो इथं अपलोड करून टाका. अपलोड केल्या केल्या तो इथं आलेला आपल्याला दिसेल. पहा या पद्धतीनं आपल्याला आपलं शाळेचं नाव आणि लोगो दिसायला लागेल. अशा पद्धतीनं आपलं हेडरचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. इथे इन्सर्ट या टॅबला जर आपण क्लिक केलं तर इथे text box, image, embed, drive असं दिसतंय. इथे कंटेंट ब्लॉक्स असं दिसतंय. या कंटेंट ब्लॉक्सला जर आपण क्लिक केलं तर आपल्याला हवी तशी इमेज किंवा हवा ते फोल्डर आपण या ठिकाणी या ड्रॅग अँड ड्रॉप सारखं आहे, याला उचलायचं आहे आणि याच्या खाली ठेवायचं आहे. पहा ड्रॅग अँड ड्रॉप करायचं फक्त. या अशा पद्धतीने आपल्याला लगेच इथे काही माहिती दिसायला लागेल. आता इथे जर याच्यामध्ये आपल्याला हे काय दाखवायचे, आपल्या कार्यालयामध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत. आता उदाहरणार्थ आपल्या कार्यालयाचा किंवा शाळेचा यूट्यूब चॅनल आहे तर आपण या ठिकाणी यूट्यूबचा जो पर्याय आहे त्या पर्यायाला क्लिक करायचा आहे आणि आपल्या चॅनलची लिंक किंवा आपली जी लिंक आहे ती लिंक आपण या ठिकाणी देऊ शकतो. पहा याला क्लिक करायचं आहे आणि तो जो व्हिडिओची लिंक आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसायला लागेल आणि इथून आपण डायरेक्ट ते व्हिडिओ प्ले करून दाखवू शकतो. पुन्हा इथे प्लसला जर क्लिक केलं तर आपण आपल्या शाळेचं लोकेशन गुगल मॅप्सच्या साहाय्यानं आपल्या शाळेचं लोकेशन आपण इथून शेअर करू शकतो की नेमकी आपली शाळा कोणत्या लोकेशनला आहे किंवा आपलं कार्यालय कोणत्या लोकेशनला आहे. ते लोकेशनचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. इथे लाल आयकॉन आलेला आहे, याला सिलेक्ट करायचं आहे आणि आपल्या शाळेचं लोकेशन आपण या ठिकाणी ऑटोमॅटिकली इथे दाखवू शकतो. डिरेक्शन आपल्याला ऑटोमॅटिक इथे आलेलं आहे. पहा या प्लस आयकॉनला आपण पुन्हा क्लिक केलं तर आपण आपल्या शाळेतील किंवा कार्यालयातील जे हॉलिडेज असतील किंवा ज्या काही गोष्टी असतील त्या सर्व गोष्टी या कॅलेंडरच्या माध्यमातून आपण इथे टाकू शकतो. इन्सर्ट केल्यानंतर ऑटोमॅटिक इथे कॅलेंडर आपल्याला दिसायला लागेल. पहा कोणत्या दिवशी हॉलिडे आहे, कोणत्या दिवशी नाही, किंवा याला आपण मोठं पण करू शकतो असं ओढून, परंतु ही साईज योग्य आहे. आपला इंटरफेस असं खूप विचित्र नको वाटायला म्हणून आहे त्या इंटरफेसमध्ये आपण याला ठेवू शकता. आजची दिनांक वगैरे या ठिकाणी दिसते. पुन्हा आणखी याच मेनूमधून आपल्याला अजून ॲडिशन करायचे असेल तर आपण पुन्हा एक menu drag and drop type करायचा आहे आणि इथून पहा इथे पुन्हा आपल्याला असं वाटलं की आपल्याला एखादी शाळेची उपक्रमांची किंवा कार्यालयातील काही उपक्रमांची माहिती द्यायची तर इथे ड्राईव्हचं ऑप्शन आहे. फ्रॉम ड्राईव्ह वरनं आपण ती माहिती घेऊ शकतो. पहा इथे ड्राईव्ह ऑप्शन दिलेला आहे आणि समजा इथे स्कूल फोटोजमधून काही स्कूलचे फोटोज आपल्याला दाखवायचे आहेत, काही उपक्रम आपल्याला इथे दाखवायचे, तर ते सिलेक्ट करायचं आहे, इन्सर्ट म्हणायचं आहे आणि तो उपक्रम कोणता आहे त्या उपक्रमाविषयी माहिती द्यायची आहे. या पद्धतीनं जे काही नेमिंग असेल ते आपल्याला करून घ्यायचं आहे. पहा इथे फोटो फ्रॉम ड्राईव्ह आणि एखादा फोटो याच्यावर ड्राईव्हवरनं अगोदर हे ड्राईव्हला अपलोड असणं गरजेचं आहे. पहा इन्सर्ट अशा पद्धतीनं आता हे आपण एक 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 करून आपल्याला हवं ते इमेजेस किंवा हवे ते उपक्रम वेगवेगळ्या प्रकारे आपण इथे देऊ शकतो किंवा कॉम्प्युटरच्या मध्ये आपल्याकडं एखादी माहिती सेव्ह असेल तर ती सेव्ह झालेली माहितीसुद्धा आपण इथे देऊ शकतो. हीच ड्राईव्हचा ऑप्शन इथे दिलेला आहे. नसल पाहिजे तर याला कट करा आणि इथे तुम्हाला आणखी एखादं बटन द्यायचं आहे. समजा हीच माहिती समजा एखादा यातला फोटो आहे आणि समजा एखादी माहिती दर्शविणारा आपला फोटो आहे, समजा हा फोटो आहे आणि ही माहिती दर्शवणारा एखादा इथे फोटो आहे आणि याला आपल्याला काय द्यायचं आहे, समजा आपल्याला याला बटन द्यायचं आहे. उदाहरणार्थ इन्सर्टवर यायचं आहे आणि याला आपल्याला बटन ऑप्शन इथे दिसलेलं आहे, इथे बटन दिसतंय. याला समजा हा ह्यो यूट्यूबचा लिंक आहे आणि याला यूट्यूब करायचं आहे आणि याची लिंक इथं पेस्ट करून द्यायची जी यू आर एल असेल तो. आणि हे पहा ॲटोमॅटिक इथे यूट्यूबचं जे बटन आहे ते ॲटोमॅटिक आपल्याला आलं दिसेल. याला क्लिक केलं की आपण डायरेक्टली त्या बटन ऑप्शनमध्ये जाऊन डायरेक्ट ते पाहू शकतो. इथे आणखी काही चार्ट्स वगैरे आपल्याला टाकायचे असेल तर आपण चार्ट टाकू शकतो. योग असं माहिती इथून आपण सिलेक्ट करून आपला चार्ट यामध्ये दाखवू शकतो. तर अशा पद्धतीनं एक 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 माहिती आपण इथे ॲड करू शकतो आपल्याला हवी तशी. आपल्या शाळेची इंटरफेस आपल्याला कसा हवा आहे ती माहिती आपण इथे इन्सर्ट करू शकतो. इथून थीम सुद्धा आपण निवडू शकतो. काही थीमचे ऑप्शन इथे दिलेले आहेत, ते थीमसुद्धा आपण निवडू शकतो. पहा इथे कलर दिलेला आहे बघा, ॲटोमॅटिक आपल्या टॅबचे कलर बदलतात. पहा इथे पहा, आता हा केला तर याचा रंग ॲटोमॅटिक बदललेला हे आपल्याला दिसून येतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला हवा तसा रंग, हवा तसा कलर कॉम्बिनेशन आपण करून घ्यायचं आहे. या पद्धतीनं हे झालं आपलं पहिलं पेज. आपल्याला आता आपल्या कार्यालयाच्या माहितीविषयी आणि आणखी पेज अपलोड करायचे असतील तर आपण काय करायचं आहे, इथे पेज या ऑप्शनला यायचं आहे मधल्या, याला क्लिक केल्यानंतर इथे प्लसवर यायचं आहे आणि याला प्लस करून न्यू पेज. आता न्यू पेजमध्ये समजा आपल्याला कार्यालय विषयी माहिती द्यायची, अबाउट अस असं एक पे न्यू पेज करायचं आहे. इथे आपण अबाउट अस असं ठेवलं आहे आणि यालासुद्धा पुन्हा काय करायचं आहे, आपल्याविषयी माहिती देण्यासाठी हा ड्रॅग अँड ड्रॉप मेनू ठेवायचा आहे आणि आपल्या कार्यालयाची एखादी इमेज किंवा जे काय असेल ठेवायचं तुम्हाला ते ठेवू शकता. इन्सर्ट करायचं आहे, इन्सर्ट केला तर उदाहरणार्थ असं आहे आणि याच्याविषयी थोडक्यात टायटल, सब टायटल इथे आपण ठेवायचं आहे की आपलं कार्यालयाचं नाव, आपला पत्ता, या पद्धतीनं आपल्याला इथे माहिती टाकायची आहे अशी. आणखी अनेक पेज आपण इथे ॲड करून घ्यायचे आहेत, ज्यामध्ये माहिती माहिती अधिकार दोन हजार पंधरा नियमन अधिनियमन हे सुद्धा पेज आपण याच्यामध्ये ॲड करू शकता. मग आता आपल्याला जे शंभर दिवसाचा उपक्रमाअंतर्गत जेवढे काही माहितीच्यासाठी पेजेस दिलेले असतील किंवा जे काही पेज आपल्याला ॲड करू वाटतात ते एक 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 पेज करून आपण या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. संपूर्ण माहिती आपण डिटेलिंग पाहणार आहोत, परंतु आपल्याकडं एक शाळेचं संकेतस्थळ असायला हवं आहे, यासाठी आपण एक झटपट कमी वेळेमध्ये अगदी तातडीमध्ये आपल्याला ही वेबसाईट हवी आहे म्हणून आपण हे प्रायमरी स्टेजला ह्याची वेबसाईट कशी बनवायची ती पण फ्री, तर ही माहिती पाहतोय. तर आता हे सगळं कामकाज आपलं झालेलं आहे, समजा आपलं वेबसाईट झाले, दोन पेज आपण या ठिकाणी तयार केलेले आहेत. या अबाउट असचं सुद्धा आपण इथून नवीन इमेज घेऊन ह्याचा बॅकग्राऊंड लोगो बदलून घेऊ शकता. पहा, जे सिलेक्ट केला तो ॲटोमॅटिक इथे येऊन जाईल. पहा, आता इथे सिलेक्ट केला, इकडला वेगळा आला, आलं लक्षात. यानंतर इथे आपल्याला ह्या ज्या पब्लिश नावाचा जो ऑप्शन आहे या पब्लिशवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे आपल्याला जे काही वेब ॲड्रेस आहे, आता आपण इथे डोमेन खरेदी करणार नाही आहे कारण त्यासाठी चार्जेस लागणार आहेत. आपल्याकडे आपल्याला फ्री डोमेन किंवा फ्रीमध्ये वेबसाईट बनवायची आपल्याकडे, यासाठी इथे जो खालचा जो खाली जे दिलेला आहे इथे इथे या वेब लिंकनं किंवा या यू आर एलनं आपण आपल्या शाळेची वेबसाईट पब्लिश करू शकता. इथे हा जो यू आर एल आहे हा कॉपी करून घ्यायचा आहे आणि आपल्याला याला पब्लिश करायचं आहे. क-, डो आपण काही दिवस आपल्याला याच्यावर पेज ॲड कसे करायचे किंवा इतर माहिती घेण्यासाठी, शिकण्यासाठी या वेबसाईटचा वापर करायचा आहे आणि जेव्हा आपल्याला चांगलं परिपूर्ण माहिती यायला लागेल त्यावेळेस आपण आपल्या वेबसाईटसाठी डोमेन खरेदी करू शकता. परंतु सध्या तात्पुरता आपण या गुगल साइट्सचा वापर करून आपण आपल्या शाळेची वेबसाईट पब्लिश करू शकता. तात्पुरतं आपण आपलं काम यावर सरावासाठी करू शकता. अशा पद्धतीनं आपण पब्लिश वेबसाईट करायचं आहे. आपण न्यू पेज ओपन करूयात आणि कॉपी केलेली लिंक या ठिकाणी टाकून पाहूयात, एंटर करूयात. आपली वेबसाईट कशा पद्धतीनं दिसते याचा एक प्रिव्ह्यू आपल्याला या ठिकाणी पाहायला दिसतोय. पहा, या पद्धतीनं पहा, आपण जे जे ॲड केलं ते ते या ठिकाणी दिसायला लागतंय. बघा, अबाउट असला क्लिक केलं तर दुसरं पेज अबाउट असचं या ठिकाणी आपल्याला आलेलं दिसतंय. होमला क्लिक केलं तर होम मेनूचं ऑप्शन आपल्याला या ठिकाणी आलेला दिसतो. या ठिकाणी यूट्यूबला क्लिक केलं तर डायरेक्ट आपल्याला यूट्यूबची लिंक या ठिकाणी आलेली दिसेल, यूट्यूब डायरेक्ट चालू होईल. किंवा इथे जे यूट्यूबचा व्हिडिओ आहे हा सुद्धा व्हिडिओ आपल्याला ॲटोमॅटिक रन होताना या ठिकाणी दिसेल.
सवेरा हो गया है, चिड़िया घोंसलों से निकल रही हैं, स्कूल की घंटी बज गई है, बच्चे सब स्कूल जा रहे हैं, हम भी तैयार हैं, स्कूल चले हम, मिलकर स्कूल चले हम।
तर आपण या पद्धतीनं आपली जी काही सोयी सुविधा आपण देतोय तर आपल्या कल्पकतेनं आपण या ठिकाणी आपल्या सर्व गोष्टी ॲड करू शकता. याच्यामध्ये अजून पेज ॲड केलं तर ॲटोमॅटिक ते पेज आपल्याला या ठिकाणी वाढत वाढत जाताना दिसेल. या बाबतीतली संपूर्ण जी माहिती आहे ती आपण हळूहळू पाहणारच आहोत. ही प्रायमरी स्टेजवर आपल्या शाळेचं एक संकेतस्थळ असावं आणि अगदी दहा मिनिटामध्ये हे संकेतस्थळ आपण अगदी फ्रीमध्ये कसं तयार करू शकतो याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.